जोरदार टाळ्या. SL अगरबत्ती आणि अगरबत्ती क्षेत्रातलं खूप मोठं व्यक्तिमत्व आहे राजेश सोनकर सर.
नमस्कार मित्रमंडळींनो. ॲक्च्युली माझा जीवनामध्ये पहिल्यांदाच सन्मान झालेला आहे आणि मी खूप शपथ सांगतो, खूप आनंदी आहे. सागर साहेबांनी जे काही आता उत्तरित केलं किंवा आपल्याला जे काही सांगितलं, शपथ आम्ही तोंत तोंत साहेब तुमचे खरंच आभारी आहोत. तुमच्यासारखं आम्ही आमचं स्वतःचं बिझनेस सेम टू सेम तसंच चालवतो. साहेबांनी एक खूप गोष्ट खूप चांगली सांगितली आणि मी मला स्वतःला मी ऑब्झर्व करत होतो की मी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तसं वागतो का, आणि खरंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी तसंच वागतो. फक्त एकच गोष्ट माझ्यामध्ये नाही आहे, ती आहे मॅप. तर मी साहेब तुमच्या माध्यमातून आज मी मॅप हा शिकलेलो आहे आणि मी माझा मॅप तयार करेन. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी खूप काही सांगण्यासारखं आहे, पण तुमच्याकडनं मला असं वाटते खूप काही तुम्ही ऐकलं लोकांचं वक्त्यांचं. शॉर्टकट सांगतो. मी अमरावतीचा आहे. अमरावतीहून मी 1994ला मुंबईमध्ये आलो आणि सेल्समन म्हणून कामाला लागलो. कुठलं म्हणजे FMCGच्या कंपनीमध्ये मी कामाला होतो. 1600 रुपये पगार आणि 30 रुपये DAमध्ये मी सेल्समनशिपचे कामं केले. पॅरललमध्ये लहानपणापासूनच मला बिझनेस करायची आवड होती. मी कुर्ल्यावरून माचीस विकत घेऊन माझ्या खांद्यावर ठेवून म्हणजे 6 वाजताच्या नंतर मी आपल्या पूर्ण भांडूपपासून तर परेलपासून तर मुलुंडच्या पूर्ण ब्रिजवर मी विकलेली आहे. माझ्याबद्दल सांगतो. आणि हा प्रवास माझा असाच कंटिन्यू ठेवला. मी जो अगरबत्तीचा जो व्यवसाय चालू केला तो सेल्समन एका कंपनीमध्ये होतो आणि असं वाटत होतं की अगरबत्तीचा व्यवसाय मी पण चालू करावा. मी घरातूनच अगरबत्तीचा व्यवसाय चालू केला ठाण्यावरून आणि ठाण्यामध्ये चांगला मी होलसेलला विकायला लागलो. मला अशी इच्छा होती की बाई माझा व्यापार एवढा 5 लाखाचा व्हावा, मी 5 लाखाचा केला. माझा व्यापार हा 50 लाखाचा व्हावा, मी 50 लाखाचा केला. माझा व्यापार हा करोडोमध्ये जावा म्हणून मी करोडोमध्ये स्टार्ट केलं. आता मी तुम्हाला खरंच माझ्याबद्दल पुन्हा एक सांगतो की मला असं वाटत होतं की मी पूर्ण इंडियामध्ये माझी अगरबत्ती विकावी, मी पूर्ण इंडियामध्ये अगरबत्ती विकली.
क्या बात है, क्या बात है.
आणि मला असं पुन्हा वाटलं की अरे मी आता इंडियामध्ये विकता विकता इंडियाच्या बाहेर का विकू नये, म्हणून मी आज 4 देशांमध्ये काम करतोय, 4 देशांमध्ये काम करतोय. आत्ताच मी माझा मुलगा मलेशियाला जाऊन तिथं कमीत कमी इंडियाच्या सगळ्या टॉपमोस्ट अगरबत्ती जे सप्लायर आहेत त्यांना भेटून आला आहेत आणि पूर्ण मलेशिया सेगमेंटमध्ये आपण एका कंपनीला त्यांचा एक स्वतः ब्रँड बनवून देणार आहोत आणि एक 3 कंपनीला आपण इथून आपल्या SL ब्रँडची कंपनीचं तिथं माल सप्लाय करणार आहोत. धन्यवाद, आपण मला ऐकून घेतलात. Thank you, thank you very much.